नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत varg 7 vishay bhugol प्रकरण चौथे हवेचा दाब. आज आपल्याला हवेचा दाब या प्रकरणाचा अभ्यास, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न म्हणजेच जरा विचार करा, सांगा पाहू, जरा डोके चालवा आणि स्वाध्याय यावर आधारित प्रश्नांचा सविस्तर अभ्यास करायचा आहे आणि हवेचा दाब हे प्रकरण व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. तसेच गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. चला तर मग प्रकरणामध्ये दिलेल्या उपप्रश्नांचा आपण अभ्यास करूया. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सतरावर जरा विचार करा यावर आधारित प्रश्न आहे, हवेचे तापमान कमी झाले तर हवेच्या दाबावर कोणता परिणाम होईल आणि तो का होईल? उत्तर उत्तर हवेचे तापमान कमी झाले तर हवा आकुंचन पावते व तिची घनता वाढल्यामुळे हवेचा दाब वाढतो. हवेच्या तापमानाच्या फरकानुसार हवेच्या दाबात फरक पडतो. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सतरावर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न विचारला आहे. आकृती चार पॉईंट दोन अ व ब चे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे सांगा. या ठिकाणी आकृती चार पॉईंट दोन अ आहे कटिबंध, तापमान पट्टे आणि आकृती चार पॉईंट दोन ब आहे पृथ्वीवरील हवा दाबपट्टे व ग्रहीय वारे. या आकृतीचे काळजीपूर्वक निरीक्षण करायचे आहे. आकृतीला जी नावं दिली आहे ती काळजीपूर्वक वाचायची आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे लिहायची आहे. आकृतीवर आधारित पहिला प्रश्न आहे, उष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये कोणता दाबपट्टा प्रामुख्याने आढळतो? उत्तर उष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये विषुववृत्तीय कमी दाबपट्टा प्रामुख्याने आढळतो. दुसरा प्रश्न आहे, ध्रुवीय वाऱ्यांची निर्मिती कोणत्या दाबपट्ट्यांशी निगडीत आहे व ते कोणत्या कटिबंधात येतात? उत्तर ध्रुवीय वाऱ्यांची निर्मिती जास्त दाबपट्ट्यांशी निगडीत आहे व ते शीतकटिबंधात येतात. आणि तिसरा प्रश्न आहे, उष्णकटिबंधीय प्रदेशात हवेचा दाब कमी असण्याचे कारण कोणते? उत्तर उष्णकटिबंधीय प्रदेशात सूर्यकिरण लंबरूप पडतात, त्यामुळे त्या भागात तापमान जास्त असते. हवेचे तापमान वाढल्यास हवा प्रसरण पावते व हवेचा दाब कमी होतो, म्हणून उष्णकटिबंधीय प्रदेशात हवेचा दाब कमी असतो. चौथा प्रश्न आहे, समशीतोष्ण कटिबंधातून वाहणारे वारे कोणत्या दाबपट्ट्याशी संबंधित आहेत?
उत्तर, समशीतोष्ण कटिबंधातून वाहणारे वारे जास्त दाबपट्ट्याशी संबंधित आहेत. आणि शेवटचा पाचवा प्रश्न आहे, कमी दाबाचे पट्टे कोणकोणत्या अक्षवृत्तादरम्यान आहेत? उत्तर, कमी दाबाचे पट्टे शून्य अंश ते पाच अंश अक्षवृत्त, पासष्ट अंश ते पंचावन्न अंश उत्तर व दक्षिण गोलार्धातील अक्षवृत्तादरम्यान आहेत. अशा प्रकारे सांगा पाहू यावर आधारित ज्या आकृत्या दिल्या आहे त्या आकृत्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी व्यवस्थित लिहिली आहेत. यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक वीसवर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे. विषुववृत्तावर हवेचा दाब कमी असतो तर आर्क्टिक वृत्तावर हवेचा दाब कसा असेल? उत्तर, आर्क्टिक वृत्तावर तापमान अतिशय कमी असते, त्यामुळे तेथे वर्षभर हवा थंड व जड असल्याने ध्रुव प्रदेशात जास्त दाबाचा पट्टा निर्माण होतो. म्हणजेच विषुववृत्तावर हवेचा दाब कमी असतो तर आर्क्टिक वृत्तावर हवेचा दाब जास्त असेल. अशा प्रकारे आपण सर्व उपप्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास केला आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, कारणे द्या. कारणे द्यामध्ये पहिला प्रश्न आहे, हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो, काय कारण आहे? तर उत्तर, कारण हवेतील धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. उंची वाढत जाते तसे हे प्रमाण कमी होते. म्हणजेच भूपृष्ठापासून जसजसे उंच जावे तसतशी हवा विरळ होत जाते, म्हणून हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. दुसरा प्रश्न आहे, हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते, काय कारण आहे? उत्तर, कारण सूर्याच्या उत्तरायण व दक्षिणायन या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. त्यामुळे तापमान पट्टे व त्यावर अवलंबून असलेल्या दाबपट्ट्यांच्या स्थानात बदल होतो. हा बदल सर्वसाधारणपणे उत्तरायणात पाच अंश ते सात अंश उत्तरेकडे किंवा दक्षिणायनात पाच अंश ते सात अंश दक्षिणेकडे सरकतात. अशा प्रकारे हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? उत्तर, तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध आहे. जेथे तापमान जास्त असते तेथे हवेचा दाब कमी असतो. जास्त तापमानामुळे हवा गरम होते, प्रसरण पावते आणि हलकी होते. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते, त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. दुसरा प्रश्न आहे, उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? उत्तर, पृथ्वीचा ध्रुवाकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे, त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशाचे क्षेत्र कमी होत जाते. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाऊन उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. त्यानंतर प्रश्न तिसरा, टिपा लिहा. टिपा लिहामध्ये पहिली टीप आहे, मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. उत्तर, विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचीवरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस ते पस्तीस अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. ही हवा कोरडी असते, त्यामुळे या प्रदेशात जास्त पाऊस पडत नाही. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात. दुसरी टीप आहे, हवेच्या दाबाचे क्षितिज समांतर वितरण. उत्तर, तापमानाच्या पट्ट्यांचा अक्षवृत्तीय विस्तार हा जास्त असतो, तर हवेच्या दाबांचे पट्टे कमी रुंदीचे असतात. हवेच्या दाब पट्ट्यांचा अक्षवृत्तीय विस्तार मर्यादित असतो. तापमानाच्या असमान वितरणाचा परिणाम हवेच्या दाबावरही होतो. त्यामुळे पृथ्वीवर विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवांच्या दरम्यान क्षितिज समांतर दिशेत हवेच्या कमी व जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. प्रश्न चौथा, गाळलेल्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. पहिलं विधान आहे, हवा उंच गेल्यावर रिकामी जागा होते. पर्याय दाट, विरळ, उष्ण, दमट. उत्तर आहे विरळ. हवा उंच गेल्यावर विरळ होते. दुसरं विधान आहे, हवेचा दाब रिकामी जागा या परिमाणात सांगतात. पर्याय मिलीबार, मिलीमीटर, मिलीलीटर, मिलीग्रॅम. उत्तर आहे मिलीबार. हवेचा दाब मिलीबार या परिमाणात सांगतात. तिसरा आहे, पृथ्वीवर हवेचा दाब रिकामी जागा आहे. पर्याय समान, असमान, जास्त, कमी. उत्तर आहे असमान. पृथ्वीवर हवेचा दाब असमान आहे.
आणि चौथं विधान आहे, पाच अंश उत्तर व पाच अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान रिकामी जागा दाबाचा पट्टा आहे. पर्याय विषुववृत्तीय कमी, ध्रुवीय जास्त, उपध्रुवीय कमी, मध्य अक्षवृत्तीय जास्त. उत्तर आहे विषुववृत्तीय कमी. पाच अंश उत्तर व पाच अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आहे. प्रश्न पाचवा, तीस अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा कसा तयार होतो? तो भाग वाळवंटी का असतो? उत्तर, विषुववृत्तीय उष्ण हवा हलकी होऊन वर जाते. वर गेल्यावर थंड व जड होते. जड हवा परत खाली येऊ पाहते, परंतु विषुववृत्तीय उष्ण हवेचे ऊर्ध्ववहन प्रवाही असल्याने हवा परत वर रेटली जाते. ही हवा शेवटी तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान भूपृष्ठावर खाली येते व तेथेच कोंडून राहते. त्यामुळे तीस अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा तयार होतो. ही हवा कोरडी असल्यामुळे या प्रदेशात जास्त पाऊस पडत नाही. परिणामी तो भाग वाळवंटी बनतो. प्रश्न सहावा, हवेचे दाबपट्टे दर्शवणारी सुबक आकृती काढून नावे द्या. या ठिकाणी पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सतरावर ही आकृती दिली आहे. आकृती चार पॉईंट दोन, पृथ्वीवरील हवा दाबपट्टे व ग्रहीय वारे ही आकृती पाहून काढायची आहे. व्यवस्थित नावं द्यायची आहेत आणि आकृती समजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण स्वाध्याय पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, हवेच्या दाबामुळे पृथ्वीवर कोणत्या घडामोडी होतात? आणि दुसरा प्रश्न आहे, हवेच्या दाबावर परिणाम करणारे घटक सांगा. अशा प्रकारे वर्ग सातवी विषय भूगोल प्रकरण चौथे hawecha daab या प्रकरणातील सर्व उपप्रश्न जरा विचार करा, सांगा पाहू, जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्नांची उत्तरे, संपूर्ण स्वाध्याय आणि गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.